नमस्कार सगळ्यांना, तुमचं MAAYSA SAREE कलेक्शनमध्ये मनापासून स्वागत आहे. बघा, मी तुमच्यासाठी सुंदर अशी साडी आणलेली आहे, तर मी तिला ओपन करून दाखवते. पहा, सुंदर अशी सुरेख साडी असणार आहे. साडीचा मरून कलर आहे. मी तिला ओपन करून दाखवते. पहा, साडी किती सुंदर आहे. पहा, साडीची बॉर्डर जवळून दाखवते. बघा, पूर्ण गुलाबाच्या फुलाची बॉर्डर असणार आहे. पहा, सिल्कमध्ये फॅब्रिक जातं. हे फॅब्रिक जास्त जाडही नाही आणि पातळही नाही, मीडियम फॅब्रिकमध्ये साडी जाते. खोस्ता भाग तर बघा एवढाच आहे. पुन्हा दाखवते. पहा, सुंदर अशी साडी, बॉर्डर बघा. हे पहा, सुंदर अशी साडी पहा, आहे ना सुंदर. मी काय दाखवलं नाही, ब्लाऊज पीस. चला आपण ब्लाऊज बघा, एक त्याच्यावरचं ब्लाऊज पीस स्टिच केलेला आहे.
बघूया.
बॅक साईड बघा, फ्रंट साईड बघा, आहे ना युनिक काहीतरी नवीन आणलेला आपण. बघा, हे स्लीव्ज, स्लीव्हला पायपिंग, बॅक साईडला पूर्ण डिझाईन वर्क केलेले आहे. काठीला सुद्धा पाहू शकता. हे पफ्स आपण टेलरकडे जाऊन काढू पण शकतो. पहा किती सुंदर साडी आहे. हे ब्लाऊज, ही साडी तीस तर चौतीस चेस्टवाली महिला घेऊ शकते आणि ऍडजस्ट करणार असाल तर छत्तीस पर्यंत हे ब्लाऊज आरामाने टेलरकडे जाऊन तुम्ही टीच करू शकता, फिटिंग करू शकता. आता याचे पुढचे कलर मी तुम्हाला रात्री नऊ वाजेला लाईव्ह साडीचा घेणार आहे, तेव्हा मी या साडीचे कलर तुम्हाला दाखवणार आहे.
बघा मैत्रिणींनो,
माझ्या चॅनलवर क्वालिटीचाच माल मिळतो. हा फेरीवाल्याकडचा माल नाही. फेरीवाला पण त्याच्या पोटासाठी भटकत असतो, पण त्याच्या जशी साडी असते तसं त्याचं दाम असतं. आपलं हे क्वालिटीचा माल आहे. तुम्ही बिंदास माझ्यावर विश्वास ठेवून तुम्ही साड्या बुकिंग करा. आणि तुम्हाला वाटत असेल की ताई आपल्या आपल्याला कसं प्रोडक्ट देईल, कशी साडी देईल, आल्यावर कशी निघेल, तर तुम्ही एक प्रोडक्ट मागवून तर पहा. माझ्या साड्या मुंबईला, पुण्याला आणि दिल्लीला सुद्धा जात आहे, तर त्यांना खूप माझे प्रोडक्ट पसंत येत आहे. तर तुम्ही आपल्या परिसरमध्ये एक प्रोडक्ट मागवून पहा, नंतर तुम्ही विषया तुम्हाला मोबाईलमध्ये साड्यांचे कलर दिसता तसेच सेम कलर असणार आहेत.
विश्वास ठेवा.
तुम्ही कॉल करून विचारू शकता, तुम्ही व्हिडिओ कॉल करून साड्या तुम्ही पाहू शकता.
तशी
तुम्हाला साडी दिसते मोबाईलमध्ये तसेच तुमच्यापर्यंत पोहोचवली. जी साडी बुक करायची असेल तिचा स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअप क्रमांकावर बुकिंग करा.
मला जाणार
पिन कोड सहित आपला फुल ॲड्रेस टाका.
आणि काय हो,
तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला फार कंजूशी करता का बरं? पैसे लागता का? नाही ना. मग तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत माझे नवनवीन व्हिडिओ पोहोचतील.
करा.